जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.
मी मुळात 92 साली कारसेवेला गेलो. 90चा अनुभव ऐकल्यानंतर 92ला प्रकर्षाने मला जाण्याची इच्छा झाली. सरकारी नोकरी होती, सुटी कशी काढायची हा प्रश्न होता. सरळ मेडिकल अर्ज टाकला. सहकाऱ्यांना सांगितलं कारसेवेला जातो आहे. म्हणजे तिथे कारसेवेला बंदी आहे, बाकीचे मित्र मला म्हणाले. पण एक मनात जिद्द होती, आपल्याला जायचंच, काय वाटेल ते हो. आणि ठरवून गेलो, सगळ्या यंत्रणेतनं तिथे जाऊन पोचलो. अयोध्येत पोचलो असं कधीही जाणवलं नाही. शरयूकाठी पेंडॉलमध्ये मुक्काम होता डोंबिवलीकरांचा सगळा. आणि मी dombivli विसरलो. रोज जाणं येणं होतं, रामलल्लाचं दर्शन होत होतं, त्या घुमटाखाली ते मंदिर होतं त्या ठिकाणी. आणि काय होणार, रोज आचार्य धर्मेंद्रजी येऊन मार्गदर्शन करत होते. 6 डिसेंबरला आपली कारसेवा होणार. ते म्हणले अपेक्षित, तुमच्या मनात अपेक्षित असलेली कारसेवा होणार, पण कशी होणार, सगळा बंदोबस्त आहे. त्यामुळे मनात एक धाकधूक पण होती. 90चा अनुभव डोळ्यासमोर होता, खूप नरसंहार झालेला बघितला होता, पण तेवढीच मनात खात्री होती, कारण सगळे तिथे जे नेते मंडळी आली होती त्यांच्याकडनं आश्वासक असं भाषण मिळत होतं आणि एक चांगल्या वातावरणात तिथे कारसेवा झाली, मनात अपेक्षित असलेली कारसेवा झाली. आणि आत्ता ज्या वेळेला 22 तारखेला रामलल्लाची प्रतिष्ठापना तिथे होणार आहे, खूप खूप आनंद होतोय. <laughs> त्यामुळे ते आनंदाचं वर्णन शब्दात नाही करतायत. खरं म्हणजे प्रवास जातानाचा हा खूप सुरक्षित झाला. लखनौपर्यंत आम्ही सगळे एकत्रित होतो. लखनौनंतर अयोध्येपर्यंत आमचा प्रवास हा विना तिकीट झाला. हा तिकीटच द्यायला कोणी तयार नव्हतं. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला कुठे मुक्काम करायचा आहे हे सांगितल्यानंतर तिथे शरयूकाठी आम्ही जाऊन बसलो. त्या ठिकाणी खूप म्हणजे वेगळ्या वेगळ्या अंतराने, काही तास काही मिनिटाच्या अंतराने जथ्थेच्या जथ्थे कारसेवकांचे येऊन पोचत होते. त्यांची सगळ्यांची व्यवस्था, खाण्यापिण्याची, राहण्याची सगळी व्यवस्था खूप सुंदर त्याने केली होती. म्हणजे आपण अयोध्येमध्ये मुक्काम करतोय असं कधीच जाणवलं नाही. तिथे सकाळ संध्याकाळ रामलालच्या दर्शनाला मी म्हणजे मिरवणुकीने जायचो, पण मिरवणुकीने जाताना कधी असं जाणवलं नाही की आपण अयोध्येत आलेलो आहे. असं ते सुंदर वातावरण त्या ठिकाणी होतं त्यावेळेला. आणि एक वेगळा प्रचंड उत्साह होता. त्या उत्साहात मन रमलं होतं. 6-7 दिवस कधी गेले काही पत्ता लागला नाही. 92 साली तसा काही अनुभव आलेला नाही. उलट ज्या ज्या पोलिसांचा तिथे आम्हाला सहभाग मिळाला, सहभाग म्हणण्यापेक्षा भेट झाली, त्यावेळेला आम्ही त्यांना विचारलं की 90 साली असं काय झालं, आणि आम्हाला काही माहिती नाही. म्हणजे 90 साली आमच्यापैकी कोणीही, पोलिसांपैकी कोणीही नव्हतं, कोण आले आम्हाला माहिती नाही. म्हणजे हे त्यांच्याकडनं आम्हाला माहिती कळत गेली. आणि एक वेगळा अनुभव कारसेवा करताना आचार्य धर्मेंद्रजींनी ज्यावेळेला ज्या सूचना दिल्या त्या सगळ्या पाळून आम्ही कारसेवा करायला गेलो. त्या कारसेवा करत असताना म्हणजे मुठभर वाळू तिथे अर्पण करायचे एवढं सांगितलं होतं, त्या तयारीने गेलेलो आम्ही. पण तिथे गेल्यानंतर मंदिराच्या त्या 3 घुमटाच्या समोर आम्ही बसलेलो आहे. लक्षावधी कारसेवकांचा जत्था मांडणीवरून बसलेला तिथे. 90 सालची घटना समोर ठेवून मनाचा निर्धार केला होता की आपण कुठल्या परिस्थितीत यायचा काय वाटेल तेव्हा आपलं. ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, परत आलो होतं तिथले अनुभव सांगेन, नाही आलो तर समजा मी गेलो आहे. म्हणजे इतक्या तयारीने तिथे, मानसिक तयारीने तिथे गेलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर तिथे अयोध्येत सुखरूप पोहोचलो. तिथे काही अडचणी नाही आल्यात. 7 दिवस आमचे व्यवस्थित गेलेत. दररोज आचार्य धर्मेंद्रजी आम्हाला सूचना देतो त्याप्रमाणे आम्ही वागत होतो. 6 डिसेंबरला 5 तारखेला रात्रीच आम्हाला सूचना दिल्या त्यानुसार आम्ही फक्त मैदानात घुमटाच्या समोर जाऊन बसलो, रामजप करत होतो. आणि या तिन्ही घुमटांचा समाचार घेणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते तिथे समोर गेलेले दिसले. त्या ठिकाणी सगळी कशी साहित्य येतील, आपल्या मनातली कारसेवा कशी पूर्ण होईल, मनात असं होतं, पण ते कसं होईल हे काही कल्पना नव्हती. पण तिथे प्रत्यक्ष आम्हाला कारसेवा करताना ज्यावेळेला गेलो, त्या लोखंडी कंपाऊंड होतं ते सगळं तुटलेलं होतं आणि प्रत्यक्ष कारसेवा, मनातली कारसेवा तिथे आम्हाला पूर्ण करता आली आणि खूप आनंद झाला. त्या दिवशी संध्याकाळी तिथून कारसेवा पूर्ण करून येताना पूर्ण अयोध्येमध्ये दिवाळी साजरी झाली. वाटेत आम्हाला खिचडी खायला दिली. एक वेगळ्या आनंदात वातावरणात होतो. 400-500 वर्षाचा इतिहास सगळा तो नाहीसा झाला होता आणि एक वेगळ्या आनंदात सगळे अयोध्यावासी होते. त्यात आम्हाला खूप आनंद होत होता. मला कसलाच शंका नाही आहे, कोणी काही म्हणो, रामलल्लाची मूर्ती त्या ठिकाणी प्रतिष्ठापना होईल नक्की, एक मनात विश्वास आहे. रविदादांचा सगळा कार्यकाळ जो बघितला, त्यांच्या कामाचा झपाटा वगैरे हा प्रचंड आहे. कामाचा झपाटा सर्व क्षेत्रात त्यांचा खूप खूप चांगला आहे. मोदींच्या कामाचा झपाटा सामान्य माणसाला अनुभवाने आला आणि अनुभवाने आल्यानंतर मोदी कोण आहेत हे कळतंय. ते भाजपचे आहेत हा नंतरचा भाग आहे. मूळ त्यांच्या कामाचा झपाटा, 18 तास काम करण्याची त्यांची वृत्ती आणि सतत आनंदी चेहरा, कुठल्याही क्षेत्रात जाऊन त्यांनी काम करण्याची त्यांची जी तयारी आहे ती दिसली, सगळ्या समाजाने पाहिलेली आहे. त्यामुळे निश्चितच पुढचा काळ सुद्धा आपण त्यांना साथ देणार आहोत.
जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.